Namo Shetkari आणि पीएम किसान पुढील हप्ते अटी पूर्ण केल्यावरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत लागू. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी पीएम किसान योजना ही सुरू केली आणि त्याच्यानंतर Maharashtra शासनाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती चौथा हप्ता नमोचा पडला आहे, पण अद्याप काही शेतकऱ्यांना हप्ता मिळालेला नाही. तसेच पीएम किसान योजनेचा सतरावा हप्तासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला, पण काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला नाही. याचेच दोन महत्त्वाचे कारणं आपण यापुढे पाहणार आहोत आणि ही दोन्ही हप्ते कसे मिळवायचे हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा. तर पीएम किसान सन्मान निधी योजनेची रक्कम मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी पीएम किसान पोर्टलवर ई के वाय सी व लँड सीडिंग असणं तसेच बँक खात्याला आधार जोडणी पूर्ण केलेले असणं आवश्यक आहे. सदर बाबी परिपूर्ण नसल्यास शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी व नमो शेतकरी महासन्मान निधी या दोन्ही योजनेचा लाभ मिळणार नसल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पीएम किसान पोर्टलवर नोंदणी करतेवेळी चंद्रपूर जिल्ह्यातील सोळाशे चोवीस लाभार्थी शेतकऱ्यांचा चुकीचा किंवा एकच मोबाईल क्रमांक अनेक शेतकऱ्यांच्या नावे असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना संबंधित कोणतेही एस एम एस प्राप्त होत नाही. अशा शेतकऱ्यांची यादी संबंधित गावचे कृषी सहाय्यक यांच्याकडे उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदर चुकीचा डुप्लिकेट मोबाईल क्रमांकाच्या दुरुस्तीसाठी केंद्र शासनातर्फे पीएम किसान पोर्टलवर फार्मर कॉर्नरमध्ये अपडेट मोबाईल नंबर ही सुविधा करून दिली आहे. सदर सुविधा दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत उपलब्ध असल्याने सर्व संबंधित शेतकऱ्यांनी या सुविधेचा उपयोग करून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पूर्वी त्यांचे पीएम किसान खात्यातील नोंदणीकृत मोबाईल क्रमांक अद्ययावत करून घेण्याचे आवाहन या ठिकाणी कृषी विभाग तथा जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेबद्दल महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.